मृत्यूच्या जबड्यातून बाहेर काढणाऱ्या डॉक्टरला देवदूत मानलं जातं. या देवदूताकडं कोणी पंगा घेतल्यास काय होतं याचा अनुभव केरळचा एक रुग्ण सध्या गोव्यात घेत आहे. गोव्यातील अत्यंत प्रसिद्ध असलेल्या goa वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालयाच्या मुख्य वैद्यकीय अधिकाऱ्याला थप्पड मारणाऱ्या केरळच्या या रुग्णाची रवानगी चौदा दिवसांच्या न्यायालयीन कोठडीत करण्यात आली आहे. काय घडलं चला जाणून घेऊया. तुम्ही पाहत आहात गोवन वार्ताचा डिजिटल वृत्तांत. पेडण्यात जखमी झालेल्या केरळच्या आरिफ सिद्दीकी या रुग्णाला शनिवार एकवीस रोजी पहाटे चार वाजून पंचवीस मिनिटांनी goa वैद्यकीय महाविद्यालय इस्पितळात उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. तिथं आरिफनं मुख्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर महेश पानचे यांच्या गालावर थप्पड मारण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर त्यानं डॉक्टरांच्या छातीवर ठोसा मारला, तसंच सलाईनचा स्टँड फेकून मारला. अशा प्रकारे डॉक्टरांशी गैरवर्तन केल्याप्रकरणी आगशी police स्थानकात गुन्हा नोंद झालाय. त्याच्या आधारे पोलिसांनी आरिफला अटक करून पणजीच्या प्रथम वर्ग न्यायालयात हजर केलं. न्यायालयानं त्याला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. दरम्यान डॉक्टरांच्या सुरक्षेसाठी केंद्र सरकारनं कडक कायदे केले आहेत. त्यामुळं उपचारावेळी डॉक्टरांशी पंगा घेऊ नका, नाहीतर नाहक मनस्ताप सोसावा लागेल, हेच या घटनेतून स्पष्ट होतं. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. तसंच गोव्यातील अशाच महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि गोवन वार्ता डॉट नेट या संकेतस्थळाला भेट द्या.